नव्वद तास काम करा, काय करणार घरी जाऊन? बायकोला तुम्ही किती वेळ बघणार? बायको तुम्हाला किती वेळ बघणार? शनिवारी हाफ डे तर सोडा, रविवारीही काम करा. होय, असं म्हणणं आहे एल अँड टी चे चेअरमॅन S N Subramanyam यांचं. तर याआधी infosys चे संस्थापक Narayan Murthy यांनीही अशीच अपेक्षा व्यक्त केली होती. त्यांचं म्हणणं होतं की भारताची प्रगती व्हायला हवी असेल तर प्रत्येक तरुणानं आठवड्यात कमीत कमी सत्तर तास काम केलं पाहिजे. अब्जावधी असलेल्या या कंपन्यांचे चेअरमॅन आणि संस्थापक असं का म्हणत असतील? आठवड्यात नव्वद किंवा सत्तर तास काम करणं खरंच प्रॅक्टिकल आहे का? आणि नव्वद किंवा सत्तर तास काम केलं त्याचा आरोग्यावर काय परिणाम होईल? भारतात दररोज किती तास काम केलं जातं आणि याचा नेमका नियम काय आहे? या सर्वच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, या वादाची सुरुवात झाली ती Narayan Murthy यांच्या एका वक्तव्यानं. एका पॉडकास्टमध्ये infosys चे संस्थापक Narayan Murthy यांनी तरुणांना आठवड्यातून सत्तर तास काम करण्याचा विचार करायला हवा अशी टिप्पणी केल्यानंतर ऑनलाईन वादाला तोंड फुटले. पॉडकास्टमध्ये मूर्ती म्हणाले की भारताची कार्य उत्पादकता जगात सर्वात कमी आहे आणि देशाचा विकास सुनिश्चित करण्यासाठी तरुणांनी आठवड्यातून किमान सत्तर तास काम करणं आवश्यक आहे. यानंतर आता सुब्रमण्यम यांना देखील आठवड्यातून पाच दिवस काम करण्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला होता. एका कार्यक्रमादरम्यान सुब्रमण्यम यांना larson and turbo कंपनीची अब्जावधीची उलाढाल असताना त्यांच्या कंपनीमध्ये कर्मचाऱ्यांना शनिवारी सुद्धा कामावर यावं लागतं या संदर्भातील प्रश्न विचारण्यात आला होता. त्यांनी आपल्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या कामाच्या वेळेबाबत मार्गदर्शन केले आहे. यावेळी त्यांनी केलेले वक्तव्य देशभरात चर्चेत आलंय. कर्मचाऱ्यांनी रविवारी घरी वेळ घालू नये, घरी बसून काय करणार? कर्मचारी किती वेळ त्याच्या बायकोकडे पाहत राहील, किती वेळ त्याची बायको त्याच्याकडे पाहत राहील, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. लोकांनी ऑफिसमध्येही रविवारी काम करण्याचा सल्ला त्यांनी दिला. चेअरमनच्या या, या वक्तव्यावर सोशल मीडियासह माध्यमांवर अनेक जणांनी वक्तव्यावर संताप व्यक्त केला. यानंतर एल अँड टी कडून स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करण्यात आला, जिथं राष्ट्र निर्माणावर आपला विश्वास असून हीच आपली प्राथमिकता आहे असं म्हणत हा एकत्र येऊन काम करण्याचा आणि प्रगतीच्या दिशेनं पावलं उचलण्याचा काळ असल्याचंही कंपनीच्या प्रवक्त्याकडून स्पष्ट करण्यात आलं. तर मंडळी, ऑफिसमध्ये किती तास काम करणं योग्य आहे यावर उलटसुलट मतं मांडली जात आहेत. एखाद्या कर्मचाऱ्याने किती तास काम करावं?
हे अनेक घटकांवर अवलंबून आहे. त्यात कामाचा प्रकार, आरोग्य, कार्यक्षेत्र अशा कितीतरी बाबींचा समावेश आहे. आजच्या जगात प्रत्येकासाठी ऑफिसचं काम हेच सगळं काही झालंय. अनेकदा असं पाहायला मिळतं की अधिकारी, बॉस किंवा टीम लीडर आपल्या हाताखालच्या व्यक्तीवर खुश नसतात. प्रत्येकाला टार्गेट दिलेलं असल्यानं कर्मचाऱ्यांच्या कामाच्या वेळेत वाढ केलेली जायला हवी असं त्यांना वाटत असतं. असं अनेकदा पाहायला मिळतं की टार्गेट्स पूर्ण होत नसल्यानं कर्मचाऱ्यांना अनधिकृत्य आपल्या कामाचा कालावधी वाढवावा लागतो. सध्या जगभरात ऑफिसमधल्या कामाचा औपचारिक कालावधी प्रतिदिन नऊ तास आहे, म्हणजेच आठवड्याच्या पाच दिवसाचे पंचेचाळीस तास होतात. मात्र कामाचा हा कालावधी प्रत्यक्षात चाळीस तास म्हणजेच आठ तास प्रतिदिन असंच मानलं जाते. म्हणजे आठ तास काम करण्याची संस्कृती अशी सुरू झाली नाही. औद्योगिक क्रांतीच्या काळात जेव्हा कंपन्या आपलं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करीत होती तेव्हा मजुरांसाठी प्रतिदिन दहा ते सोळा तास काम करण्याची रीतच होऊन बसली होती. दिवसाचे कामाचे तास आठ असावेत अशी मागणी एकोणीसाव्या शतकाच्या अखेरीस जोर धरू लागली. एकोणीसशे चौदा साली हेनरी फोर्ड यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसाठी दिवसाच्या कामाचा कालावधी आठ तास केला, तसंच त्यांचं वेतनही वाढवलं. याचा परिणाम अपेक्षेपेक्षा खूपच चांगला झाला. अन्य कंपन्यांनीही त्या फॉर्म्युल्याची अंमलबजावणी केली. त्यामुळं कामाचे प्रतिदिन तास आठ हा एक नियमच बनून गेला. त्यानंतर विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात या विषयावर आणखी अभ्यास झाला. कर्मचाऱ्यांच्या कुशलतेवर विचार होऊ लागला. कार्यसंस्कृतीत बदल दिसू लागले. एवढं सगळं झालं तरी कामाचे तास मात्र आठच राहिले. तरीही अनेकदा असं पाहायला मिळतं की उद्दिष्टपूर्तीसाठी कंपन्यांमध्ये कर्मचाऱ्यांच्या कामाचा कालावधी अनिश्चित काळासाठी वाढवला जातो. infosys आणि larson and turbo या कंपन्यांची उलाढाल अब्जावधीची असली तरी आणखी जास्त उलाढाल व्हावी यामुळेच Narayan Murthy आणि S N Subramanyam यांनी अशी वक्तव्ये केली असतील. दर दिवशी बारा ते चौदा तास काम केल्यास त्याचा आरोग्यावर काय परिणाम होईल? तर मंडळी, दर दिवशी बारा ते चौदा तास काम केल्यास त्याचा आरोग्यावर विपरीत परिणाम होणार नाही असा विचार कोणी करत असेल तर ते चूक आहे. जास्त काळ काम केल्यामुळं हृदयाशी संबंधित समस्यांमध्ये वाढ होण्याचा धोका साठ टक्के वाढतो. त्यासोबतच लठ्ठपणा, डायबिटीज याच्यासारख्या समस्याही उद्भवू शकतात. म्हणूनच रोजच्या चोवीस तासापैकी आठ तास ऑफिसचं काम, आठ तास झोप आणि आठ तास खाजगी जीवन ही एक संतुलित जीवनचर्या मानली जाते. गेल्या काही दशकांपासून असं पाहायला मिळतं की कामाच्या कालावधीपेक्षा कामाची उत्पादकता अधिक महत्वाची आहे. त्यासोबतच टाइम मॅनेजमेंट आणि वर्क मॅनेजमेंट यावरही अधिक भर दिला जाऊ लागला आहे. एवढंच नव्हे तर अनेक विशेषतज्ञ असंही म्हणू लागले आहेत की वेळेऐवजी आपल्या ऊर्जेचं मॅनेजमेंट केलं तर ते अधिक उपयुक्त ठरेल. एवढंच नव्हे तर आपलं आरोग्य, झोप आणि जीवनाच्या अन्य पेलूंवर नियंत्रण ठेवणं ही बाबही काम अधिक चांगलं होण्याची आणि उत्पादकता राखून ठेवण्यासाठी मदत करेल.
आपल्या कंपनीचं उत्पादन जास्तीत जास्त वाढण्यासाठी, कर्मचाऱ्यांना प्रेरित करून त्यांच्याकडून जास्तीत जास्त काम करून घेण्यासाठी कर्मचाऱ्यांनी सत्तर तास काम करावं किंवा नव्वद तास काम करावं अशी वक्तव्ये केली जातात. याची दुसरी बाजू अशी सांगतात की राष्ट्रनिर्माणावर आपला विश्वास असून हीच आपली प्राथमिकता आहे. एकत्र येऊन काम करण्याचा आणि प्रगतीच्या दिशेनं पावलं उचलण्याचा काळ आहे. ही नव्वद तास काम करण्यामागची संकल्पना असावी. तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये किंवा दैनंदिन जीवनात किती तास काम करता आणि या सर्व प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? दैनंदिन जीवनात किती वेळ हा कामाचा असायला पाहिजे? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.